नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मेडिटेशन असं म्हटलं की लोकांना जनरली किचकट, वेळ खाऊ आणि अतिशय फुरसतीत करायचा असा प्रकार वाटतो. पण आज मी तुम्हाला काही सोपे टेक्निक समजून सांगणार आहे. म्हणजे तुम्ही अगदी दहा मिनिटांपासून सुरुवात करू शकता आणि डेली रुटीनमध्ये एकदा इन्क्लूड केलं की त्याचे असंख्य फायदे मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झोपायच्या आधी मेडिटेशन कसं करायचं ते सांगणार आहे आणि त्याचे अनेक फायदे आहेत. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तर अगदी शांत आणि गाढ अशी झोप लागते, sound sleep. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे कुठल्याही कामामध्ये फोकस किंवा कॉन्सन्ट्रेशन करायची कपॅसिटी त्याच्यामुळे वाढते. नंतर अजून एक खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे की स्ट्रेस कमी होतो. म्हणजे आता आजकाल तर तुम्ही बघताय की प्रत्येक आजाराचं एक कारण हे स्ट्रेस हा असतोच. त्यामुळे स्ट्रेस किंवा अँझायटी कमी व्हायला खूप जास्ती मदत होते. नंतर एक महत्त्वाचा फायदा की आपल्या इमोशनल वेलबिंगसाठी पण मेडिटेशनचा खूप फायदा होतो. कारण आजकाल अगदी लहानपणापासून आपण आपल्या आयक्यू साठी खूप काम करत असतो. म्हणजे इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त गेन करायची, खूप जास्ती वाचायचं, काय काय नवीन नवीन शिकायचं. पण आपल्या भावनांच्या बाबतीत म्हणजे इमोशनल कंट्रोल कसा करायचा, इमोशनल वेलबिंगसाठी काय प्रयत्न करायला पाहिजेत, तर ह्यासाठी आपण खूप कमी काम करतो. त्यामुळे मेडिटेशननी आपल्या भावनांवर कंट्रोल ठेवायला आणि अदरवाईज पण आपल्याला लाईफमध्ये जे काय प्रॉब्लेम्स येतात तर ते शांत राहून त्याला कसं फेस केलं पाहिजे यासाठी खूप चांगला फायदा होतो. आपलं मन एकदा शांत, पीसफुल असं झालं की मग अल्टिमेटली त्याचे शरीरावर पण परिणाम होतात. स्ट्रेस हार्मोन कमी होतो एकतर, हॅपी हॉर्मोन्स वाढतात आणि त्याच्यामुळे मग त्याचे परिणाम म्हणून मग बीपी कंट्रोलमध्ये राहणं, झोप शांत लागणं, हे सगळे चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. हे कसं करायचं ते आपण आता बघूया. झोपायच्या आधी म्हणजे सगळी कामं झाली, नंतर फोन वगैरे सगळं बाजूला ठेवलं, रिलॅक्स झालं की त्याची पूर्वतयारी करायची. म्हणजे डिम लाईट लावायचा, तुम्हाला आवडत असेल तर एखादं छानसं असं म्युझिक लावायचं मंद, आणि मग नंतर झोपायला यायचं. बेडवर आडवं पडल्यावर सुरुवातीला शवासन करायचं. म्हणजे आपल्याला मेडिटेशन करायला किंवा मन शांत करायला सुरुवात अर्थात शरीरापासून करायची. त्यामुळे आडवं पडल्यावर शवासन करायचं, पूर्ण बॉडी रिलॅक्स करायची. तुम्ही चेहऱ्याच्या स्नायूंपासून सुरुवात करू शकता, म्हणजे चेहरा, डोकं याचे स्नायू एकदम रिलॅक्स करायचे. सुरुवातीला तर त्याचा अवेअरनेस म्हणजे आपल्यामध्ये काय काय मसल्स आहेत किंवा तुम्हाला जे काय शरीराचे अवयव माहिती आहेत त्याच्याकडे पूर्ण फोकस करायचा, कॉन्सन्ट्रेशन करायचं आणि मग ते सगळे स्नायू रिलॅक्स करायचा प्रयत्न करायचा. असं तुम्ही सुरुवातीला कपाळापासून, डोक्यापासून सुरू करू शकता. नंतर हळूहळू खाली येऊन खांदे आणि असं खाली येऊन पायाच्या बोटांपर्यंत रिलॅक्स करत जायचं. जर तुम्हाला अजून वाटलं तर उलट दिशेने पण येऊ शकता, म्हणजे पुन्हा पायाच्या बोटांपासून डोक्यापर्यंत. अशा पद्धतीने पूर्ण शरीर एकदा त्यातले सगळा एक अन एक मसल असा पूर्ण रिलॅक्स झाला की मग त्याच्यानंतर मनाकडे यायचं.
त्याच्याकडे येताना अ, अगदी सोपी मेथड म्हणजे तुमच्या ब्रीदिंगवर कॉन्सन्ट्रेट करायचं, म्हणजे तुमच्या श्वासावर नियंत्रण ठेवायचं. सुरुवातीला डीप ब्रीथ करा, म्हणजे लक्ष द्या की तुम्ही कसा श्वास आतमध्ये घेताय, कसा सोडताय. हळूहळू डीप ब्रीथ करत गेलं की कधी कधी सुरुवातीला मनात अनेक विचार येत जातात, म्हणजे अदरवाईज पण येत नसतील तर तेवढे विचार मनात येतात, तर येऊ द्यायचे आणि त्याच्याकडे थोडं त्रयस्थपणे बघायचं. कुठलेही चांगले वाईट कसेही विचार आले, कधी कधी पास्टमधलं काही आठवलं तरी त्याच्याकडे थोडं त्रयस्थपणे बघायचं. हळूहळू विचार यायचा पण कमी होतं आणि मन एकदम शांत होतं. या दोन गोष्टी झाल्यावर अजून पुढची तिसरी गोष्ट म्हणजे अ, अशा वेळेला तुम्ही इमॅजिन करायचं की एखादी अ, बाग असेल, तुम्हाला आवडणारी एखादी जागा असेल, काही जणांना पाणी किंवा पाण्याशेजारी आवडत असेल तर एखादा छानसा तलाव असेल, अशा एखाद्या अ, शांत पीसफुल अशा जागी जायचं, असं म्हणजे मन गेलंय असं इमॅजिन करायचं आणि तिथे एक पाच दहा मिनिटं तिथे फेरफटका मारतंय, अ, जास्तीत जास्त पॉझिटिव्ह वाटतं तुम्हाला. असं एक पाच दहा मिनिटं थोडा वेळ करून मग पुन्हा मन येऊन आपल्या जागी आपल्या शरीरामध्ये प्रविष्ट झालं असं इमॅजिन करायचं. तर अ, हे जे आहे हे तुम्ही गायडेड असं पण करू शकता, म्हणजे एखादं ॲप डाउनलोड करून किंवा ऑनलाईन आजकाल असतं असंही करू शकता किंवा तुमचं तुम्ही स्वतः पण करू शकता. सो ह्या तीन पद्धतीने मेडिटेशन करायचं. ह्याला हार्डली दहा बारा मिनिटं पण लागत नाही. सुरुवातीला बॉडी, मग त्याच्यानंतर अ, श्वासावर नियंत्रण आणि त्याच्यानंतर असं इमॅजिन करून अ, मेडिटेशन करायचं. या हे सगळं होता होता तुम्हाला छान शांत झोप लागेल आणि जरी लागली नाही तरी थोड्या वेळाने झोप लागते. पण एवढं करेपर्यंत तुमची बॉडी, माइंड हे सगळं पूर्ण रिलॅक्स झालेलं असतं. आणि हे जेव्हा होतं ना तर तेव्हा ह्याचे सायंटिफिकली प्रूव्हन असे अनेक फायदे आहेत. म्हणजे हे नुसतं बोलण्यासाठी नाहीये, तर ॲक्च्युली शरीरामध्ये अ, जे काही इन्फ्लेमेशन असतं ते कमी व्हायला मदत होते. हॅपी हॉर्मोन्स होतात, सिक्रेट होतात, तर ते तर मी सांगितलं. इन्फ्लेमेशनशी रिग-, अ, निगडीत अनेक आजार असतील, म्हणजे अगदी आर्थरायटिस पासून ते, अ, काय बीपी किंवा हार्टचा एखादा त्रास असेल, तर ह्या सगळ्यामध्ये पॉझिटिव्ह काम व्हायला मदत होते. तर हे तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून, अ, कळवा की तुम्हाला कसं वाटलंय. तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ हवे असेल की, अ, नक्की गायडेड मेडिटेशन कसं करतात आणि, अ, तुम्ही एक्झॅक्टली कसं केलं पाहिजे, कुठल्या स्टेप्समध्ये, तर मला सांगा. मी असा एक व्हिडिओ घेऊन येईल. पण तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.